मालवण येथील घटनेचा महाविकास आघाडी शहापूर तालुक्याच्या वतीने शिवतीर्थ शहापूर येथे शांततेत निषेध व्यक्त. मागील काही महिन्यांपूर्वी मालवण येथे पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 8 महिन्यातच कोसळला. या संतापजनक घटनेच्या निषेधार्थ आज शहापूर महाविकास आघाडी यांच्याकडून शिवतीर्थ येथे शांततेत निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच शिवतीर्थ येथील महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट अध्यक्ष मनोज विशे यांनी सरकारवर टीका करत छत्रपतींचा पुतळा कोसळला नाही तर महाराष्ट्राची अस्मिता कोसळली आहे. सरकार इतिहास खोडून काढण्याचं काम करत आहे, असे अविनाश थोरात यांनी म्हटले. ठाणे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे यांनी तर महाराज आम्हाला शिवभक्तांना माफ करा असे भाष्य करत सरकारचा निषेध केला. छत्रपतींच्या नावाने निवडणुका लढणाऱ्या सरकारला महाराजांचा हा अवमान दिसत नाही का, अशी टीका करत माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला. प्रकाश भांगरत यांनी या घटनेचा निषेध व्यक्त करत मनोगत व्यक्त केले. यावेळी ठाणे जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षा जान्हवी देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट विद्याताई वेखंडे, शिवसेना सचिव रविंद्र लकडे, शहर प्रमुख विजय भगत, सुभाष विशे, शिवसेना महिला आघाडी संघटक गुलाब भेरे, अश्विनी वारघडे, माया मगर यांसह पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.